हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. पण आपलं मराठी भाषेत शुभ सकाळ. तर माझ्या गॅलरीतून, किचनच्या गॅलरीतून दिसणारा हा व्ह्यू आहे, तर खूप भारी वाटतंय सगळ्यांना. आजचा दिवस आणि येणारे सगळेच दिवस सुखाचे आनंदाचे, तुम्हाला आणि आम्हाला सुखाचे आणि आनंदाचे स्वामींच्या कृपेने जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. खूप छान व्ह्यू दिसतो किचनच्या गॅलरीतून आणि स्वयंपाक करताना खूप भारी वाटतं. थोडे थोडे कपडे दिसतात कारण ते पायाखाली बाहेर फरशी पुसण्यासाठी ते दारामध्ये ना त्या मावशी एवढं काही एवढं क्लीन करत नाहीत, म्हणून त्यासाठी वेगळे कपडे ठेवले, ते दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये. मी त्यांना साईडला केलं होतं तरी सुद्धा दिसतात. आता असू द्या, काय करायचं. माझा ना आवाज एखाद्या वेळेस खराब पण येईल, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही, पण काय करणार सांगा, प्रत्येक माणसाला चांगलंच बघावं असं वाटतं ना. मी तुम्हाला माझे प्रॉब्लेम सांगितलेत, मी व्हिडिओमध्ये काय येत नाही, तर आज मी तुम्हाला विशेष करून सांगते. कारण हे पैंजण जे दिसतात ना, आता माझाच अंधार येतो, आता रात्रीची वेळ आहे ना, त्यामुळे हे जे पैंजण दिसतात ना ते ना मी असे रिटर्न रिटर्न नव्हे म्हणजे असे मोडीत काढतात ना, जसं की जुने द्यायचे आणि नवीन घ्यायचे, तसं मी करणार होते. अजून एक जोड आहे माझा दुसरा पैंजणाचा, मी जास्त यूज पण नाही केलेले, जास्त दिवस पण नाही, फक्त सणाला घालायचे आणि काढून पण ठेवायचे, तरीसुद्धा ते काळे पडले होते पूर्ण. आता हे तुम्हाला स्वच्छ दिसतंय, एकदम चमकीला दिसतंय, तर ते कशामुळे दिसतंय ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे शॅम्पूचं पाणी आहे, ह्याच्यामध्ये ना आता रात्रीची वेळ आहे कारण आमचं पाणी साडेनऊ वाजता येतं. सगळं माझं क्लीन करून झालंय, ओटा इकडे नका बघू तुम्ही, हे बघा ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालंय, सगळं सगळं क्लीन केलंय. भांडे आता जाऊ दे, भांडे नाही दाखवत, सारखं सारखे भांडे दाखवते तुम्हाला, भांडे काय दाखवते. तर शॅम्पूच्या पाण्यामध्ये मी पैंजण भिजत ठेवले होते, पण भरपूर आठ दहा दिवस ठेवले होते, पण ते काय काळ्याचे गोरे काय व्हायला तयार नाहीत. मग मी ठरवलं आता लग्न पण आहे ना, त्यामुळे पैंजण तर पाहिजे, तर सगळेजण घालतात आणि आपण तसंच फिरायचं, म्हणून मी म्हटलं जाऊ दे, एरवी तर नाही घालत, आत्ता तरी घालावं. तर पैंजण काय माझे क्लीन व्हायला तयारच नाहीत. हे ना थोडे हे नाही उलटे आहेत, हे बघा, हे पिंक कलरचे खडे आहेत, ते पण काळे पडले त्यांच्यासोबत. चांदी ना काळीच पडते काय काय वेळेला नाही. एक मी पेला घेतलाय ना वामन हरी पेटीमध्ये, तो अजिबात नाही काळा पडत आहे, पण हे पडते, काय करायचं आता. तर हे मी कसं स्वच्छ केलं ते तुम्हाला दाखवते. खूप भारी आयडिया, तुम्हाला तुमचा तुम्हाला युजफुल ठरेल ही आयडिया. तर हे बघा, हे पितांबरीचं सिल्वर लिक्विड आहे, म्हणजे चांदीचे भांडी किंवा कोणतेही होतात, पितळेचे पण क्लीन होतात त्यांनी आणि तांब्याचे पण होतात, पण काय काय वेळेला डाग पण पडून राहतात. पितळेच्या ह्याच्यावर नाही पडत, चांदीच्या ह्याच्यावर नाही पडत, पण आहे हे चांगलं चांदीसाठी तर जास्त युजफुल आहे असं मला वाटतं आता ह्या पैंजणवरून. तर आता मी काय करते बघा, आता हातावर घेतलं ना, हाताची आग होते म्हणून माझ्या तर होते आता. तर ते लिक्विड आहे थोडं थोडं त्याच्यात काहीतरी असेलच ना, एवढं काळ्याचं गोरं होतंय म्हणून. तर मी असं पैंजण पूर्ण हे करून घेतलं. आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का काय माहीत. हा असं करून ठेवलं आणि ह्या बॉटलमधनं एक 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 थेंब असं टाकत गेली, असे टाकत गेले. हे बघा, तुम्हाला मी जवळून कॅमेऱ्यातनं दाखवते. हात धुते पहिला, आता दाखवते बघा. माझी सावली येते त्याच्यामुळं ह्याच्यावर बघा, असे असे थेंब टाकले, अजिबात आपल्या हाताला लागून नाही द्यायचं. आता मी कॅमेऱ्यात बघूनच टाकते, तर काय माहीत कसं दिसतंय ते. असे असे थेंब टाकायचे, तुम्हाला क्लीन झाल्यावर दाखवते मी, लगेचच होतंय ते. हे बघा, जे सांडलं ना त्याच्यावर मी असं फिरवते म्हणजे ते त्याला लागेल आणि ते क्लीन होऊन जाईल म्हणून. कॅमेऱ्यात नाही एवढं काय दिसत नाही, मी जर बघितलं तर कॅमेरा हलेल आणि तुम्हाला दिसणार नाही, असा प्रॉब्लेम होऊन जाईल. पण तुम्ही समजून जा, असं लाईनमध्ये त्याच्यावर लिक्विड टाकायचं म्हणजे क्लीन होऊन जातंय. आता क्लीन झाल्यावरच दाखवते मी तुम्हाला. बघ काय काय ठिकाणी झालेलं दिसतंय हे बघा. आता जेवढं राहिलं त्याच्यावर टाकून घेते मी आणि नंतर दाखवते तुम्हाला. तुम्हाला मी जवळून दाखवते कारण लांबून एवढं नाही नीट दिसणार आहे. बघा सगळ्यावर मी टाकलं ते लिक्विड आणि कसं चमकतंय बघा, सगळं एकदम क्लीन झालंय. आता मी स्वच्छ धुवून घेते बघा, ह्याच्यासारखंच हे पण होईल धुतल्यानंतर. आता धुवून घेते आणि दाखवते तुम्हाला कसे चमकतायत ते. बरं झालं मी असं केलं ते. तुम्ही सुद्धा कधी जर जास्त यूज केलेले म्हणजे जास्त वापरलेच नाहीत पैंजण आणि तरी पण मग सोनाराला द्यायला लागतं ते ना. आता दोन, आता चांदीचा दर जास्त आहे तुम्हाला माहिती आहे, दोन अडीच हजाराचे जर पैंजण घेतले ना त्याच्यात शंभर दीडशे रुपये पण देत नाही सोनार. हे तर मी कोणाला सांगायला नको, सगळ्यांना ह्या गोष्टीचे अनुभव आहेत. हे बघा चमकीला झाले. अरे बापरे, बेसिनमध्ये जर अडकलं ना तर निघणारच नाही, माझी सगळी मेहनत सगळी वाया जाईल. त्या लिक्विडचा थोडा वास येतोय असा वेगळाच, केमिकलचा वास येतो ना तसा आहे बघा. चमकतायत का नाही बघा ते पिंक कलरचे खडे. आता माझा मोबाईल एवढा काही भारीवाला नाही आहे. झाले का नाही नवीन पैंजण, म्हणून मी तुम्हाला खरं दाखवते. मी एकटीच करत बसली होती आता किचनमध्ये हे, नंतर माझ्या लक्षात आलं अरे हे युजफुल आहे, दाखवा व्हिडिओमध्ये, म्हणून मी तुम्हाला परत कॅमेरा चालू केला, ट्रायपॉडला मोबाईल लावला आणि असंच तर दाखवता येणार नाही, ट्रायपॉडला मोबाईल लावला. मग हे पिंक कलरचे खडे पण चमकायला लागलेत. दोन्ही पैंजण माझ्या नव्यासारखे झालेत. तर तुम्हाला ही आयडिया माझी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर बाय, गुड नाईट.
Take care. हे बघा, मी कॉटनच्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घेतले. एकदम जवळून दाखवते कारण ते खडे चमकतात ते दाखवण्यासाठी खरं मी दाखवते तुम्हाला परत डबल. आज रात्रीच्या रात्रीचं जेवण आम्ही जेवणारच नाही, आम्ही सँडविच खाणार आहे. तर सँडविचसाठी काय काय घेतलं तुम्हाला मी दाखवते. जे जे दिसतंय ते सगळं आहे, फक्त बटाटा उकडलेला नाही आहे, शिमला मिरची नाही आहे, कारण जे माझ्या घरामध्ये आत्ता आहे, आमचा प्लॅनिंग अचानक ठरलेलं आहे, त्यामुळे जे जे अवेलेबल आहे घरामध्ये तेच वापरते मी आणि त्याचं सँडविच बनवते. चला तर मग कशा प्रकारे सँडविच बनवते, तरी पण ते टेस्टीच लागणार आहे माहिती आहे मला. माझा आवाज पण खूप खराब येतोय ये कारण मला खोकला झालेला आहे, त्यामुळे माझा आवाज खराब आहे सर्दीमुळे. तर चला तर दाखवते मी, सगळं धुवून घेते स्वच्छ आणि तयारी करते. आता काकडीचे सालं काढून घ्यायचे, कोथिंबीर टोमॅटो धुवून घेतले, गाजरचे पण सालं काढून घ्यायचे. तुम्हाला सालं काढल्यावरच दाखवते. सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्याचे सालं पण काढून घेतलेत काकडी गाजरचे. कांदा मी थोडा कमी घेतलाय कारण सर्दी झालेली त्यामुळं. आता हे सगळं क्लीन करून घेते. टोमॅटो काकडी वगैरे कट करून घेतले, टोमॅटो पण कट करून घ्यायचा. मी गोल गोल स्लाइसच करणार आहे फक्त. कॅमेरा चालू झाला का नाही ते बघण्यासाठी मी पुन्हा गेली, त्यामुळे वेळ लागला. गाजर मी किसून घेते कारण थोडं टणक आहे ना, त्यामुळं. केसरी कलर किती सुंदर दिसतोय ना, खूपच भारी. आता लाल कलरचे गाजर बाजारात येतील कारण मार्गशीर्ष महिना चालू झालाय ना, त्यामुळे. थोडं सकाळचं पण जेवण आहे शिल्लक. ब्रेड घ्यायचे आणि ब्रेडचे साईडचे कडा मी काढून टाकते. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ठेवू पण शकता, एवढं काय नाही. आपण चहामध्ये दुधामध्ये ब्रेड खातो तेव्हा हे स्लाइस पण खातोच आपण. आणि याला टोमॅटो केचप लावून घेते. पण दिसताना किती सुंदर दिसतंय ना, भारी दिसतंय ना, मस्त वाटतंय बघायला, पांढरे शुभ्र. एक साईडला मी टोमॅटो सॉस लावून घेतलाय. पूर्ण ब्रेडच्या स्लाइसला लावून घ्यायचा आहे. आता त्याच्यावर लावायच्यात आपल्याला या भाज्या. हे बघा किती सुंदर दिसतात ना भाज्या. पहिले लावायचे काकडी, फटफट फटफट करून लावते आणि तुम्हाला लावल्यावरच दाखवते सगळं. आता सगळ्या भाज्या लावून घेतल्यात मी. कट केल्यानंतर खूपच हे दिसतं ना, छोटं दिसतं सँडविच. गाजर घातलंय, आता ह्याच्यावर चीज घालायचं आहे. चीज चीजचं जास्त सगळ्यांना, लहान मुलांना जास्त आवडतं. आणि हा ब्रेड त्याच्यावर ठेवायचा. आता आपल्याला तुपावर तुपावर किंवा तुम्ही तूप किंवा काही बटर वगैरे त्याच्यावर शेकून घ्यायचं. तुम्हाला मी जवळून दाखवते, हे बघा अशा पद्धतीने झालं आहे. बघा खूपच भारी दिसतंय ना, खूप मस्त वाटतंय. आता आपल्याला बटरवर शेकून घ्यायचंय, थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत. गॅस बारीक करते, नाही तर बटर सगळं जळून जाईल. चांगलं शेकून घ्यायचं, हा सगळा कलर बदलला पाहिजे ब्रेडचा. आणि गॅस मोठा नाही करायचा, मंद गॅसवरच भाजून घ्यायचं. उलटा करते, बघूया शेकून झालंय का. सगळं माझं चिटकटलं. तुम्ही जरा काळजी घ्या, उलटं करा. माझ्या हातून झालंय, सगळा कांदा बाहेर आलाय, काकडी बाहेर आले. जवळून दाखवते तुम्हाला, खूप छान दिसतंय बघा, मस्त दिसतंय ना. आणि हे चीज पण चांगलं मेल्ट झाले गरम केल्यावर बटरवर. माझी सावली येते त्याच्यावर. परत दुसरी एक स्लाइस तयार करते. याच्यामध्ये चीज नाही घातलंय, चीज ज्यांना आवडतं त्यांनाच घालणार आहे, जे खात नाही चीज त्यांच्यासाठी सिंपलच करणार आहे. तर तुम्हाला सँडविच कसं वाटलं घरातल्या साहित्यामध्ये, तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. या तुम्ही सगळेजण सँडविच खायला.